Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच ऑनलाईन पद्धतीनं जाहीर झाला असून यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा त्र्याण्णव पूर्णांक पाच टक्के इतका लागलाय. तर यात एक्क्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के विद्यार्थी तर पंच्याण्णव पूर्णांक सहा टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्यात. यामुळे यंदाच्या निकालातही मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावीची परीक्षा घेण्यात आली. त्यात यवतमाळ जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे पंच्याण्णव विद्यार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यात सतरा हजार सहाशे तीन मुलं तर पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी मुलींचा समावेश आहे. यापैकी सतरा हजार चारशे अठ्ठावन्न मुलं तर पंधरा हजार दोनशे त्र्याऐंशी मुली अशा एकूण एकतीस हजार तीनशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. यात एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यांची टक्केवारी त्र्याण्णव पूर्णांक पाच इतकी आहे. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये पंधरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मुलं आणि चौदा हजार चारशे एकोणपन्नास मुलींचा समावेश असून मुलींची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक सव्वीस तर मुलांची पंच्याण्णव पूर्णांक सहा इतकी उत्तीर्ण टक्केवारी आहे. तीन हजार तीनशे अकरा विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये तर अकरा हजार चौदा विद्यार्थी प्रथम श्रेणीत तसेच अकरा हजार सहाशे सत्तावीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. या निकालात मुलींनीच बाजी मारल्याचं पाहायला मिळतं. तर या बारावीच्या परीक्षेत यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुका अव्वल ठरलाय. तालुक्यातील निकाल सर्वाधिक म्हणजेच अठ्ठ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के इतका लागलाय. तर वणी तालुका माघारला असून यात टक्केवारी त्र्याऐंशी पूर्णांक साठ इतकी आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.